नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील आणि आपण बघताय रोखठोक. मित्रो, महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन मुंबईला सुरू आहे. या अधिवेशनादरम्यान सर्व पक्षाचे नेते एकत्रित येतात, वेगवेगळ्या निमित्ताने भेट होते, सभागृहात भेट होते. अशाच एका भेटीची चर्चा कालपासून अत्यंत खमंग पद्धतीने सुरू आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची <clears throat> उद्वाहनाजवळ म्हणजे लिफ्टजवळ भेट झाली. कॅमेऱ्यांच्या नजरा लगेच त्याकडे वळल्या आणि हे दोघेही लिफ्टमध्ये बसून एक तीन मिनिटासाठी आपापल्या वर पक्ष कार्यालयावर माळ्यावर निघून गेले. साधारणतः असं होत नाही की ज्या राजकीय पक्षांना या पद्धतीचं सगळं मिळत असते ते लोक फार काही या दोन तीन मिनटाच्या भेटीमध्ये फार काही राजकीय चर्चा करतील असं वाटत नाही. ज्याला राजकीय चर्चा करायची आहे त्यांच्यासाठी खूप काही दालनं, खूप संधी वेगवेगळ्या उपलब्ध असतात. परंतु दोन हे भिन्न पक्षाचे आहेत, म्हणजे अगदी एकमेकांचे शत्रू या पद्धतीचं वर्तन ज्यांचं राहिलेलं आहे. इतकी कटुता उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये निर्माण झाली होती की ते रबर एवढं ताणलं गेलं होतं की शेवटी ते तुटलं. म्हणून पुन्हा एकदा या निमित्ताने की त्या लिफ्टच्या भेटीमागे दडलं आहे काय, लिफ्टमध्ये काय चर्चा झाली, उद्धव ठाकरे पुन्हा भाजपसोबत जाणार का, पराभवानंतर भाजपला लोकांनी आसमान दाखवून दिलं का, जमिनीवर आणलं का, अशा पद्धतीच्या चर्चांना सुरुवात झाली. परंतु इतकी वर्ष मी राजकारणात आहे, सार्वजनिक जीवनात आहे, तुम्ही पण आहात, एक विश्लेषक म्हणून, पत्रकार म्हणून आप आपण जवळून बघतो या सगळ्यांचं, पण मला असं वाटत नाही की एवढे सगळे संबंध तुटले, विकोपाला गेले, त्यानंतर शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र येईल याची खात्री वाटत नाही. तरीही राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही, पण त्याची शक्यता अगदीच पॉईंट काहीतरी यानी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के त्याची शक्यता नाही. परंतु एक आनंदाची गोष्ट अशी आहे की या निमित्ताने, निवडणुकांच्या निमित्ताने, प्रचाराच्या निमित्ताने राजकारण करताना एकमेकांवर इतकी आगपाखड करणारे नेते अधिवेशनाच्या निमित्ताने एकत्रित येतात, भेटतात, संवाद होतात, एकामेकाकडे बघून एक स्मितहास्य करतात, हास्याची लकेर त्यांच्या चेहऱ्यावर उमटते. हे लोकशाहीसाठी एक सकारात्मक बाब असते.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री दिवंगत यशवंतराव चव्हाण नेहमी सांगत असते की जेव्हा तुम्ही राजकीय पक्षात काम करता तेव्हा विरोधी पक्षात असणारा किंवा तुमच्या विचाराला न पटणाऱ्या पक्षात काम करणारा व्यक्ती, नेता हा तुमचा व्यक्तिगत शत्रू कधीही नसतो. विरोध करायचा आहे, प्रचंड करा, लक्तर त्याची वेशीवर टांगा, पण त्याची व्यक्तिगत नव्हे, त्याच्या विचारांची, त्याच्या धोरणांची लक्तरं वेशीवर टांगा. व्यक्तिगत जीवनाला कधी हात लाव हात लावू नका आणि व्यक्तिगत संबंध नेहमी कायम ठेवा. महाराष्ट्रामध्ये एक उत्तम परंपरा त्या निमित्ताने, कारण की महाराष्ट्रामध्ये एक विवेकवादी विचारसरणीची पेरणी फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारातून सगळी झालेली आहे. इथे शिक्षण क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात वारकरी संप्रदायाने प्रचंड मोठ्या प्रमाणावर या समजूतदारपणाची बीज पेरणी करून ठेवलेली आहे. त्यामुळे इथे कोणी कोणाला व्यक्तिगत शत्रू मानत नाही. मी गेली अनेक वर्ष विधिमंडळ कव्हर करतो, त्याच्यामुळे इथे एक जाणवते की एकमेकांना विधानभवनामध्ये, तिथे विधानसभेत, विधान परिषदेमध्ये अगदी तलवार उपसून राणा भीमदेवी थाटात एखाद्या घोषणा करणारे की जणू आता याला हा जिवंत खाऊन टाकेल की काय असा वाटणारा नेता आणि ज्याच्यावर आरोप करतो तो, ते त्या सभागृहाच्या लॉबीमध्ये अनेकदा एकत्रितपणे चहा घेताना दिसत आहेत, गप्पा मारताना दिसत आहेत, छानसे बोलतात. एकमेकांच्या कौटुंबिक जिव्हाळ्यात कुठेतरी कोणाच्या मुलीचं लग्न असेल तर कधी काळी आरोप केलेला माणूससुद्धा त्याच्या घरी जातो. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की <clears throat> जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तेरा आमदार निवडून आले होते आणि अबू आसिम आझमी यांनी शपथ घेताना त्यांच्या अंगावर जाणारे, त्यांच्या पुढचं पोडियम हिसकावून बाजूला फेकणारे राम कदम, आता राम कदम भाजपमध्ये आहेत आणि अबू आसिम आझमी आणि राम कदम यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. अनेक नेते आपण बघतो. अर्थात हे काही वाईट नाही आहे, हे चांगलं आहे, हे ही लक्षणं चांगली आहेत. कधीच राजकारणात कधीच कुणाचा जसा कायमस्वरूपी शत्रू किंवा मित्र नसतो, तसा सामाजिक जीवनात सुद्धा कधीही कुणी कुणाचा शत्रू नसतो. काही प्रासंगिक गोष्टी असतात. खरं म्हणजे आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची ती काल परवाची भेट अत्यंत कॅज्युअल अशी भेट होती, जी कोणा कोणाचीही होते. अनेकदा एकमेकांवर टीका करणारे आमदार नितेश राणे आणि आदित्य ठाकरे यांची नजरा नजर होते, हाय हॅलो होतात आणि ते पुढे आपापल्या कामाला निघून जातात. याचा अर्थ त्यांच्यात काही गप्पा होतात, काही काही पुढचं प्लॅनिंग होते असं अजिबात नसतं. परंतु लोकांना शेवटी ह्या गोष्टी लोक जवळून बघत नाहीत. विधिमंडळ कव्हर करणारे पत्रकार ह्या सगळ्या गोष्टी जवळून बघतायत.
बिटवीन the line वाचण्याची सवय, बघण्याची, ते समजून घेण्याची सवय विधिमंडळ पत्रकारांना असते, कारण ते अनेक मंत्र्यांच्या कॅबिनमध्ये डोकावतात, त्यांच्या अँटी चेंबरमध्ये डोकावतात, विधानभवनाच्या वेगवेगळ्या लॉबींमध्ये काय चालते ते डोकावत आहेत. त्याच्यामुळे अनेक गोष्टी नजरेस पडतात, परंतु सामान्य माणसाला ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत, कारण प्रवेशच नसतो. शेवटी फार त्याला विधानभवनामध्ये त्या पत प्र दीर्घ प्रेक्षक दीर्घेमध्ये जर त्या गॅलरीमध्ये यायचं असेल तर काय काय द्राविडी प्राणायाम करावे लागतात. आमदाराचं पत्र, तासभर तिथे उभे राहा, प्रचंड गर्दी, या सगळं करून त्याला प्रवेश मिळाला तर एक तास कुठंतरी त्या प्रेक्षक दीर्घेमध्ये, प्रेक्षकांच्या गॅलरीमध्ये त्याला बसायला मिळतं. आणि कदाचित त्यावेळी जर सभागृह तहकूब असेल तर तोही वेळ त्याचा जातो. त्याच्यामुळे नेमकं काय चालतं महाराष्ट्राच्या विधिमंडळात, विधानसभेत, विधान परिषदेमध्ये काय चालतं हे सामान्य माणसाला कळायला मार्ग नसतो. जे काही टी व्हीवरून काही कामकाज आपण बघतो, पण टी व्हीवर गदारोळाचं कामकाज दाखवत नाही. त्या सभागृहात जेव्हा एखादा गदारोळ होतो त्याही काळामध्ये एकमेकांच्या विरोधात, पक्षाच्या विरोधात घोषणा देणारी माणसं जेव्हा सभागृह तहकूब होते तेव्हा परस्परांकडे कसे जातात, हाय हॅलो कसे करतात, हे मोठं मजेशीर दृश्य असते. या मजेशीर दृश्य निर्माण होण्यासाठी त्याची छानशी पेरणी महाराष्ट्रातल्या सर्व मान्यवर नेत्यांनी आतापर्यंत करून ठेवलेली आहे. त्यामुळे इथे संबंध जोपासताना कटुता येत नाही, ती यायलाही नको. अशीच ही काल परवाची माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि दोन्ही माजी मुख्यमंत्र्यांची भेट या पद्धतीने झाली. अर्थात त्यात काही राजकीय शिजलं असेल असं मलाही वाटत नाही, परंतु माध्यमांनासुद्धा काही गोष्टी चोवीस तास दाखवायच्यात, चर्वित चर्वण सतत ते चालवावं लागते, त्याच्यामुळे या गोष्टींचे वेगवेगळे अर्थ काढले जाऊ शकतात. परंतु ज्याला थोडासा जरी राजकीय अभ्यास आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला कसे अच्छे दिन येणार आहेत याचा अंदाज ज्याला आहे त्याला या गोष्टीत काही वाटत नाही. मित्र हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित रोखठोक हे चॅनल शेअर करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. रोखठोक हे चॅनल सबस्क्राईब करा. आतापुरतं एवढंच. नमस्कार.